नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर करत आहे. ते रेसिपीचं नाव आहे शंकरपाळे. त्यांना गौरी गणपती आपल्या घरी येत आहे, तर सगळ्यांच्या घरी मस्त गोडधोड हे बनतेच आहे ना, तर त्यासाठी ना एक नंबर ही रेसिपी आहे, तर तुम्ही बी ट्राय करा मित्रांनो. नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, बेल आयकन जरूर दाबा. तर चला आता शंकरपाळे बनवायसाठी ना काय काय साहित्य लागते काय काय नाही ते आपण बघूया. तर चला मित्रांनो, आता आपण रेसिपी स्टार्ट करूया.
तर मित्रांनो बघू शकता काय मस्त कलर आलेला आहे या शंकरपाळ्याले आहे ना, आणि एक नंबर हे शंकरपाळे झालेले आहेत. हे शंकरपाळे असे आहेत ना की ज्या माणसाला दात नाहीत ना, आपल्या घरात म्हातारे माणसं असतात तर ते बी हे शंकरपाळे खातील, हे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. एकदम असे मऊसूत हे शंकरपाळे झालेले आहेत मित्रांनो. फक्त दोन वाटी मैदा वापरून मी इथं शंकरपाळे बनवलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, अशी वाटी छोटीशी तुमच्या घरी जे वाटी असेल त्यांना तुम्ही बनवू शकता. फक्त हे लक्षात ठेवा की मोजमाप हे व्यवस्थित असलं पाहिजे. तर बघू शकता याच वाटीनं मी दोन वाटी मैदा घेतला. आता काय करायचं आपल्याला ना, अर्धी वाटी साखर घ्यायची, अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि अर्धी वाटी थोडंसं कमी तेल घ्यायचं आहे ना. तर चला आता मी अर्धी वाटी बघू शकता दोन वाटी इथं मैदा घेतला ना मी, तर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इथं साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अर्धी वाटीच घेतली मी आहे ना, कारण साखर अर्धी अर्धी वाटी होती ना, म्हणून अर्धी वाटी मी पाणी घेतलं. आता थोडंसं अर्धी वाटी कमी असं मी तेल इथं वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे साखरेचं पाणी आहे की नाही, हे आपल्याला उकडी येईपर्यंत समजा हे करायला लागत आहे ना, थोडंसं बिलकुल हे फक्त साखर विरघळली पाहिजे ना, असं हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तरच मित्रांनो मस्त आपले शंकरपाळे ना हे एकदम बिलकुल नरम होऊन जातात आहे ना, नाहीतर काही शंकरपाळे असे कडक असतात ना, दातानं चावत बी नाही, तर तसे न झाले पाहिजे म्हणून हे टिप्स आहेत. तर तुम्ही लक्ष द्या आणि बिलकुल सेम मी जसे बनवतो ना तसेच तुम्ही बनवायचा प्रयत्न करा. तर बघू शकता मित्रांनो, उकडी न येता मी इथं हे साखर बरोबर व्यवस्थित विरघडलेली आहे, बघू शकता तुम्ही आहे ना. उकडी अजिबात येऊ द्यायची नाही. आणि हे जे साखरेचं पाणी आहे ना हे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथं बोट बी टाकते तरी चटका लागत नाही आहे ना, असं बिलकुल थंडगार बिलकुल ते आपल्याला साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. तर इथं जो मैदा घेतला होता ना तो मैदा मी एका प्लेटमध्ये टाकला. हळूहळू याच्यामध्ये जे साखरेचं पाणी आहे ना ते मस्त ॲड करून आपल्याला ना व्यवस्थित मस्त गोळा हा बनवून घ्यायचा आहे मैद्याचा. जसं आपण पीठ चुरतो ना तसा हा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी मी इथं साखरेचं ॲड केलेलं आहे. तर व्यवस्थित तर आपण जे पाणी ठेवलं होतं ना मी साखरेचं, तर ते पाणी बघा व्यवस्थित बिलकुल ना कमी झालं ना जास्त झालं, तर व्यवस्थित अचूक प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे मित्रांनो. तर असं जर तुम्ही व्यवस्थित जर अचूक प्रमाण घेऊन जर तुम्ही शंकरपाळे जर बनवसाल ना तर एक नंबर असे तुमचे शंकरपाळे मस्त नरम होऊन जातील आहे ना. तर मित्रांनो असा मी गोळा तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा गोळा ना मस्त झाकून ठेवायचा आहे दहा पंधरा मिनिटासाठी. आता बघू शकता दहा पंधरा मिनिट झाले तर आपण ना हा गोळा व्यवस्थित बिलकुल याची ना पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला है ना. आपण पोळी करतो ना तर त्यापेक्षा जास्त असं हे थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला चुरून घ्यायचं आहे ना. तर बघू शकता आता याची ना मी पोळी लाटून घेतो. तर थोडंसं पीठ लावून व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची आहे. तर जास्त पतली हे पोळी नाही करायची आहे, थोडीशी जाडीच ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता ना मस्त रोल करून घ्यायचा आहे. जेवढं बारीक होईल तेवढे असं मस्त रोल करून घ्यायचं आहे. रोल केल्यानंतर ना मस्त व्यवस्थित जसं हे पा गोल करून घ्यायचं आहे ना, जसं आपण कसं चुंबळ कशी करतो चुंबळ, हा तसं असं गोल करून घ्यायचं आहे आणि मस्त पोळीसारखं बिलकुल लाटून घ्यायचं आहे ना. कारण हा मैदा आहे, मैदा हा चिटकत नसते जास्त, तर ते एकजीव व्हायसाठी ना व्यवस्थित आपल्याला हे चुंबळ करून घ्यायचे आहे, बघू शकता. आणि आता ना मस्त व्यवस्थित लाटून घ्यायची आहे ना. तर हे पोळी ना जास्त पतली नाही करायची, तर जास्त पतली बी नाही जास्त जाडी बी नाही. तर अशा प्रकारे मस्त पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता ना आपण याची मस्त चाकूच्या साहाय्याने मस्त व्यवस्थित आपण याचे कट करून घेऊ. तर पहिले तर व्यवस्थित जे हेकोडा तेकोडा जो पार्ट निघाला असते ना तो <laughs> व्यवस्थित कापून घ्या. तर बघू शकता जे हेकोडे तेकोडे आहेत ना ते कापून घ्या ते, आणि मग नंतर ना व्यवस्थित बिलकुल कट करून घ्या. तर असे मी मस्त छोटे छोटे असे कट करून घेतलेले आहेत. तुमच्याजवळ जर कटर असेल तर तुम्ही कटरचा बी वापर करू शकता. चाकूपेक्षा ना कटर एकदम बेस्ट आहे, पण ते माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी चाकूच्या साहाय्यानं व्यवस्थित कट करून घेऊ राहिली आहे ना. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा आहे ना, आणि कमेंट करून सांगा की शंकरपाळे कसे झाले. तर बघू शकता मित्रांनो असे मी बिलकुल व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं ना, जे आता थोडेसे चिटकेल असतात ना एकमेकाले जुळलेले, तर ते बिलकुल वेगळे करून घ्यायचे. आणि चला आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊ आणि मग मस्त तेलातून आता आपण हे फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल टाकून मस्त बिलकुल नॉर्मल तेलामध्ये हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे ना. तेल हे जास्त कडक होऊ द्यायचं नाही, जास्त कडक जर झालं ना तर वरवरची लेअर पूर्ण काळी कुट्ट होऊन जाईल, अंदर जसे तसेच बिलकुल मैदा राहून जाणार आहे. तर नॉर्मल जे तेल असते ना तर त्या तेलामध्येच आपल्याला स्लो फ्लेमवर हे मस्त शंकरपाळे आपले मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त स्लो फ्लेमवर बिलकुल शंकरपाळे आपले फ्राय होऊन राहिले. तर तर मित्रांनो, हा जो कलर आहे ना शंकरपाळ्याचा, तर या स्टेजवरच आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ना ते आणखीन काळे कुट्ट होतात. कारण तेलातून काढल्यावर एक एक मिनिट तरी हे समजा त्याची क्रिया ना चालूच असते. तर त्याच्यासाठी मी काय म्हणतो की या स्टेजवर हा जो कलर आला ना, हा एक नंबर बेस्ट कलर आहे शंकरपाळ्यासाठी. तर या कलरवरच आपल्याला ते शंकरपाळे तेलातून बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, मस्त सोन्यासारखा बिलकुल सोनेरी रंग आलेला आहे. तर घ्या मग आता प्लेटमध्ये मस्त काढून आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर हे असे मस्त खुसखुशीत खुसखुशीत तर आहेतच, पण प्लस त्याच्यामध्ये ना मऊसूतपणा एक नंबर आहे शंकरपाळ्याला आहे ना. कारण मी काय सांगितलं, हे शंकरपाळे ना आपल्या घरचे जे म्हातारे माणसं आहेत ना की ज्याले दात नाही ते बी शंकरपाळे खाऊन बिलकुल आपला आत्मा तृप्त करू शकतात आहे ना, असे शंकरपाळे झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर मित्रांनो तुमच्या लकी हातानं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे मी मी व्हिडिओ टाकील ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाईल. तर बघू शकता मित्रांनो, असे मस्त बिलकुल असे टुमटुम असे शंकरपाळे झालेले आहेत. तर बघता काय, घ्या ना मग खाऊन, एक नंबर झाले ना बाबा, घ्या खाऊन. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा है ना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.